आरक्षणाच्या नावाखाली राजकीय पोळी भाजण्याचा प्रकार, जरांगेने फडणवीसांचा पिच्छा सोडून शरद पवारांच्या घराकडे मोर्चा वळवावा, सदाभाऊ खोत. महाराष्ट्रात आरक्षणाच्या नावाखाली राजकीय पोळी भाजण्यात येत आहे, अशी टीका विधान परिषदेचे आमदार सदाभाऊ खोत यांनी केला आहे. आणि त्याबरोबरच मनोज जरांगे यांनी ओबीसीमधून आरक्षणासाठी devendrafadnavis आणि भाजपचा पिच्छा सोडून आपला मोर्चा बारामतीत शरद पवारांच्या घराकडे वळवावा आणि त्यांच्याकडून ओबीसीमधून मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी पाठिंब्याचे लेखी पत्र घ्यावे, आम्ही त्यांच्या आंदोलनात सहभागी होऊ, असं थेट आव्हान सदाभाऊ खोतांनी मनोज जरांगे यांना केलं आहे. आणि त्याबरोबरच कोणाचंही आरक्षण कोणाला देण्याचा अधिकार कोणत्याही सरकारला नाही, असं स्पष्ट मत देखील आमदार खोत यांनी व्यक्त केलं आहे. विधान परिषदेच्या शेकापच्या जयंत पाटील यांच्या पराभवावरून सदाभाऊ खोतांनी शरद पवारांवर निशाणा साधताना शकुनी मामाप्रमाणे शरद पवारांनी डाव टाकून उद्धव ठाकरे यांना बाजूला करून भाजपची सत्ता घालवली आणि आपले सरकार आणले. विधान परिषदेला शेकापच्या जयंत पाटलांना ते निवडून का आणू शकले नाहीत, असा सवाल करत शेकाप फोडण्याचं पाप शरद पवारांनी केलं होतं आणि ते संपवण्याचं देखील पाप शरद पवारांनीच केलं, अशी टीका देखील सदाभाऊ खोत यांनी यावेळी केली आहे.
आरक्षणाच्या बाबतीमध्ये मी स्पष्ट वेळोवेळी मांडलेली आहे आणि त्या भूमिकेवरती मी ठाम आहे. मी आपल्या माध्यमातून राज्यातल्या जनतेला सांगू इच्छितो की ना ओबीसीचं आरक्षण कुणाला जाणार आहे. मराठा समाजाला जे दहा टक्के आरक्षण सरकारनं दिलेलं आहे ते आरक्षण सरकारनं टिकवावं आणि तेच आरक्षण मराठा समाजाला भविष्यकाळामध्ये कायमस्वरूपी राहू शकतं. दुसऱ्या बाजूला जे काही आज गदारोळ चाललेला आहे, कुणी उठावं, आंदोलन करावं, मग ओबीसीच्या नेत्यांनी म्हणायचं ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही, मराठा आरक्षणावर उठावं आणि मग आम्हाला ओबीसीतच आरक्षण पाहिजे. कारण असं कोणतंही सरकार आलं तर कुणाच्याही आरक्षणमध्ये कुणालाही आरक्षण देण्याचा अधिकार कोणत्याही सरकारला नाही. मी जबाबदारीनं बोलतो. उद्या दुसरा कोणतरी उठेल आणि म्हणाल मला एस टीमध्ये जायचं आहे, एस सीमध्ये जायचं आहे, चला आम्हाला ते दिलंच पाहिजे. ही काय परड्यातली भाजी आहे का? परंतु या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाच्या नावानं राजकारण केलं जातं, राजकारणाची पोळी भाजता येते का, हे सगळं चाललेलं आहे. आणि जातीचा एखादा इश्यू घेतला की नेता होता येतं, परंतु खऱ्या अर्थानं समाजाचे प्रश्न घेऊन समाजाला पुढं घेऊन जायचं असेल तर त्याची दीर्घकालीन लढाई लढावी लागते. आणि म्हणून या महाराष्ट्रातल्या जनतेनं हे डाव आता सगळे ओळखले पाहिजे ते. कारण मी अनेक वेळा सांगितलं, जर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावरती महाविकास आघाडीला मतदान झालं, सांगितलं गेलं की भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे सहकारी पक्ष हे आरक्षणाला मराठ्याचा विरोध करत आहेत, त्यांचे खासदार पाडा. मग आता निवडून आले, शरद पवारांचे खासदार निवडून आले, काँग्रेसचे खासदार निवडून आले. आता त्यांनी लेखी लिहून द्यावं की आम आमचा पाठिंबा मराठा समाजाला ओबीसीमध्ये घालण्याचा घालण्यासाठी आहे, घाल आम्ही घालण्यासाठी पाठिंबा देत आहे. प्रत्येक खासदारानं पत्र लिहून दिलं पाहिजे आता राष्ट्रवादीच्या आणि काँग्रेसच्या की संपूर्ण मराठा समाज हा ओबीसीमध्ये समावेश झाला पाहिजे आणि त्याला खासदार म्हणून माझा पाठिंबा आहे. पवार साहेबांनी लिहून द्यावं, उद्धव साहेबांनी लिहून द्यावं, काँग्रेसवाल्यांनी लिहून द्यावं. म्हणजे असं ते लिहून देत नाहीत. मराठा आरक्षणावर काय तोडगा काढावा या बैठकीला ते येत नाहीत, दांडी मारतात. म्हणजे शरद पवारांना आणि काँग्रेसवाल्यांना माहीत आहे की हा प्रश्न मिटला नाही पाहिजे आणि हा प्रश्न चिघळत राहिला तर लोकसभेला आपलं जमलं, आता विधानसभेला बी त्याच्यावर स्वार होऊन आपल्याला विधानसभा जिंकता येते का, हेच काम चाललेलं आहे, बाकी काही चाललेलं नाही. आणि म्हणून मी मराठा समाजाला हात जोडून विनंती करतो, पहिल्यांदा कुणबी दाखले मिळालेले आहेत त्याची सर्टिफ सर्टिफिकेट आपण काढून घेऊया, त्याचा लाभ घेऊया आणि दुसऱ्या बाजूला दहा टक्के मराठा समाजाला जे आपल्याला आरक्षण दिलं आहे ते आरक्षण आपण टिकवूया आणि अजून काही मिळतं का ते बघूया. परंतु आत्ता महाराष्ट्रातल्या आरक्षणाच्या लढाई ह्या राजकीय लढाई झालेल्या आहेत, कारण मराठा समाजाच्या आरक्षणाच्या माध्यमातून पवारांना विधानसभेची आता भाकरी भाजून घ्यायची आहे, लोकसभेची भाकरी आता भाजून झालेली आहे आणि म्हणून प्रत्येक नेता फक्त जाळ घालतोया आणि त्या जाळातून एक नेता त्या समाजाचा बनून मी आता तुम्हाला आरक्षण दिल्याशिवाय ग बसणार नाही. म्हणजे घटना तुम्ही लिहिताय, तुम्ही घटना बदलणार आहे, तुम्ही सु सर्वोच्च न्यायालय आहे, तुम्ही सुप्रीम कोर्ट आहे का? आणि म्हणून मला वाटतं हा प्रश्न संवादातून सुटू शकतो, परंतु आज राज्यामध्ये खऱ्या अर्थानं हा प्रश्न सुटला नाही पाहिजे अशा भूमिका घेऊन काय मंडळी निघालेली आहे. आणि म्हणून मी ज्याला ज्याला स्पष्ट भूमिका मांडायची आहे त्यांनी आता पुढे येऊन मांडणं गरजेचं आहे. आणि मी पवार आणि काँग्रेसला आवाहन करतो की मराठा समाजाला ओबीसी समाजातनंच आरक्षण मिळालं पाहिजे असं छातीठोकपणे उबाठा सेनेनं, शरद पवाराच्या राष्ट्रवादीनं आणि काँग्रेसनं जाहीर करावं. आणि ते जर तसं जाहीर वक्तव्य करणार नसतील तर जरांगे पाटील साहेबांना मी विनंती करतो, आता तुम्ही devendrafadnavis भाजपचा पिछा सोडा आणि बारामतीच्या दिशेनं जरा मोर्चा तुमचा वळवा, मग आम्हाला समजेल की तुम्ही सगळ्यांच्याकडंच जाऊन हे मागत आहे, हे लिहून दे. आणि जर जरांगे पाटील बारामतीला पवारांच्या घरासमोर उपोषणाला येऊन बसले की पवार साहेबांनी लेखी लिहून दिल्याशिवाय मराठा समाजाला ओबीसीमध्ये पाठिंबा आहे असं पत्र दिल्याशिवाय मी इथनं हलणार नाही, असं जर जरांगे पाटील साहेबांनी ठाण मांडून उपोषण केलं तर आम्ही जरांगे साहेबांच्या उपोषणामध्ये जाऊ आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावू. जर जरांगे पाटील साहेब बारामतीकडं नाही गेले तर समजायचं ह्याला राजकीय धूर आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.